मकर संक्रांतीसाठी तोंडात टाकताच विरघळणारी बिना पाकाची आज आपण मऊसूत अशी वडी कशी करायची ते बघणार आहोत. मिश्रण खूप जास्त जर कोरडं झालं तर वड्या व्यवस्थित सेट होत नाही आणि व्यवस्थित आकारामध्ये तयार होत नाही. तर त्यासाठी त्याचं जे प्रमाण आहे ते अगदी योग्य पद्धतीने आज आपण इथं घेतलेलं आहे, ज्यामुळे वड्या तुमच्या व्यवस्थित सेटही होतात आणि व्यवस्थित आकारामध्ये तयार होतात. तुम्हाला सुद्धा छान अशा मौसूद खुसखुशीत वड्या तयार करायच्या असतील तर व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, अगदी शेवटपर्यंत नक्की पहा, म्हणजे तुमच्या वड्यासुद्धा अशाच छान खुसखुशीत तयार होतील. वडी तयार करण्यासाठी इथे आपण वाटी आणि वजनी असं दोन्ही प्रमाण बघणार आहोत. एक वाटी इथं मी अनपॉलिश असे तीळ घेतलेले आहेत. हे गावरान तीळ आहेत. तुम्हाला जर असे गावरान तीळ भेटले तर तुम्ही हे नक्की घ्या, यामुळे वड्या छान अशा चविष्ट तयार होतात. आणि त्याच वाटीच्या प्रमाणात आपण एक वाटी म्हणजे वजनी प्रमाणात शंभर ग्रॅम एवढे शेंगदाणे घेतलेले आहेत. शेंगदाणेसुद्धा चांगल्या क्वालिटीचे घ्यायचे. एक वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ म्हणजे दोनशे ग्रॅम आपण इथं हे साहित्य घेतलं आहे. त्यासाठी दोनशे ग्रॅमच आपल्याला गूळ घ्यायचा आहे. इथं मी साधा गूळ वापरलेला आहे. इथं आपल्याला चिक्कीचा गूळ वापरायचा नाही आहे, साधाच गूळ वापरायचा आहे. आणि तीन चमचे इथे मी साजूक तूप घेतलं आहे. तर साधारण तीस ग्रॅम एवढं हे तूप आहे. आता कढई छान गरम झाली की त्यामध्ये हे एक वाटी शेंगदाणे घालायचे आणि त्याला छान असं खरपूस भाजून घ्यायचं. शेंगदाण्यांची साल छान फुटेपर्यंत आपल्याला हे शेंगदाणे अगदी खरपूस असे भाजून घ्यायचे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आणि मीडियम फ्लेमवरतीच आपल्याला हे शेंगदाणे भाजून घ्यायचे. फास्ट गॅसवरती शेंगदाणे खूप पटकन असे वरनं भाजले जातात, पण आतपर्यंत व्यवस्थित भाजले जात नाही. आता शेंगदाणे भाजून झाले की त्याला एका ताटामध्ये काढून घ्यायचं आणि थंड होऊन द्यायचं. आता त्याच कढईमध्ये आपण तीळसुद्धा भाजून घेणार आहोत. तीळसुद्धा आपल्याला लो टू मीडियम फ्लेमवरतीच भाजून घ्यायचे आहेत आणि एकसारखं हलवत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ जितके छान भाजून घ्याल ना, वड्या तितक्याच छान खमंग खुसखुशीत होतात. छान टम्म फुगेपर्यंत आणि छान तडतड उडेपर्यंत आपल्याला हे तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ चांगले भाजले गेलेले आहेत. आता आपण याला प्लेटमध्ये काढून थंड करून घेऊया. शेंगदाणे पूर्ण थंड झालेले आहेत. आता आपण याची साल काढून घेऊया. शेंगदाणे पूर्ण थंड झाल्यावरतीच त्याची साल व्यवस्थित अशी निघली जाते. आता या पद्धतीनं आपण छान चोळून ह्याची साल काढून घेऊया. सालीचा कचरा घरभर पसरतो, त्यासाठी इथे आपण एक झारा वापरणार आहोत, ज्यामुळे हे साल आहे ते अगदी पटकन अजिबात कचरा न होता आणि व्यवस्थित असं निघलं जातं. तुम्ही कोण कोण हे ट्रिक्स वापरता कमेंट्स करून मला सांगायला विसरू नका. तुम्हाला जर सालीसकट शेंगदाणे वापरायचे असतील तर तसेसुद्धा तुम्ही वापरू शकता. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे शेंगदाणे घालून घ्यायचे आणि मिक्सरमध्ये चालू बंद करत आपल्याला हे शेंगदाणे वाटून घ्यायचे. मिक्सर जर एकसारखा फिरवत राहिला तर शेंगदाण्याच्या कुटाचा गोळा होतो आणि त्याच्यातून तेल रिलीज होतं. त्यामुळे आपल्याला चालू बंद करतच मिक्सरमध्ये हे शेंगदाणे वाटून घ्यायचे आहेत. आता एका ताटामध्ये आपण शेंगदाणे काढून घेतलेत आणि त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये आपण तीळसुद्धा वाटून घेऊया. तीळसुद्धा आपल्याला मिक्सर चालू बंद करतच वाटून घ्यायचे आहेत. थोडेसे ओबडधोबड मी इथे वाटून घेतलेले आहेत. तयार करून घेतलेला दोन्ही कूट आता आपण एकत्र करून घेऊया आणि हा व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे. बाजूला गार्डन आहे, त्यामुळे मुलांच्या खेळण्याचा आवाज व्हिडिओमध्ये येत आहे, त्यासाठी क्षमस्व. आता हे सगळं मिश्रण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं आहे.
वडीचं मिश्रण तयार करण्याअगोदर आपल्याला ज्या ताटामध्ये आपल्याला वड्या सेट करायच्या त्या ताटाला तुपाने आपल्याला ग्रीस करून घ्यायचं आहे. असं व्यवस्थित प्रश्न आपल्याला सर्वत्र हे तूप लावून घ्यायचं आहे. तूप लावल्यामुळे आपल्या ज्या वड्या आहेत त्या व्यवस्थित अशा निघतात. ही स्टेप आपल्याला अगोदरच करायची आहे, कारण मिश्रण गरम असतानाच आपल्याला यामध्ये सेट करायचं आहे. त्यावेळेस आपल्याला वेळ अजिबात वाया घालवायचा नाही आहे. वडीचं मिश्रण तयार करण्यासाठी इथं मी जाड बुडाची कढई घेतलेली आहे. त्यामध्ये आपल्याला दोन चमचे साजूक तूप घालून घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्येच आता आपण बारीक चिरून घेतलेला जो गूळ आहे तो घालायचा आहे. गूळ नेहमी बारीक चिरून घालायचा म्हणजे तो पटकन मेल्ट होतो आणि घेताना अगदी मऊ असा गूळ निवडून घ्यायचा. आणि इथं आपण चिक्कीचा गूळ वापरत नाही आहे, मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगते, वडीसाठी जर तुम्ही गूळ वापरत असाल तर फक्त साधाच गूळ वापरायचा. गॅसची फ्लेम मिडियम ठेवायची आणि एकसारखं हलवत हा गूळ आपल्याला वितळून घ्यायचा आहे. गूळ बघा अगदी व्यवस्थित असा विरघळला जातो, यामध्ये आपल्याला पाणीसुद्धा घालायची गरज नाही आहे. गूळ चांगला किसून घेतला ना की तो पटकन मेल्ट होतो. तर इथं आपल्याला गुळाच्या अजिबात एकही कण राहता कामा नये या पद्धतीने पातळ गूळ आपण आता इथं वितळून घेतला आहे. त्यामध्ये आपण जे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलेलं शेंगदाणे आणि तिळाचं मिश्रण आहे ते घालून घ्यायचं आणि गॅस कमीच ठेवायचा आणि हे मिश्रण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं. इथून पुढची जी प्रोसेस आहे ती आपल्याला अगदी फास्ट करायची आहे. गूळ पटापट व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि आता आपल्याला हा गूळ खूप जास्त कडकडीत होईपर्यंत आपल्याला ह्यामध्ये परतायचं नाही आहे, तर व्यवस्थित सगळं मिश्रण मिक्स होईपर्यंत ह्याला चांगलं परतून घ्यायचं. आता यामध्ये जर तुम्हाला थोडंसं मिश्रण कोरडं वाटत असेल तर आणखीन एक चमचा आपण यामध्ये तूप घालणार आहोत. तूप घातल्यामुळे हे मिश्रण थोडंसं पातळ होतं. एक चमचाभर यामध्ये तूप घातलं आणि चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घेतलं. एखाद मिनटं याला परतून घ्यायचं, खूप जास्त परतायचं नाही आहे. आता हे मिश्रण आपलं इथं तयार झालेलं आहे. आता लगेचच आपण गॅस बंद करून घेऊया. मिश्रण थंड होता कामा नये, लगेचच आपल्याला तूप लावलेल्या ताटामध्ये हे मिश्रण ओतून घ्यायचं आहे. मिश्रण जर थंड झालं तर वड्या व्यवस्थित सेट होत नाही, त्यामुळे लगेचच आपल्याला तूप लावलेल्या ताटामध्ये हे सगळं मिश्रण घालून घ्यायचं आहे. स्पॅच्युलाच्या साहाय्याने किंवा एखाद्या पसरट्या पेल्याच्या किंवा वाटीच्या साहाय्याने तुम्ही हे मिश्रण व्यवस्थित असं एकसारखं थापून घ्यायचं आहे. सगळ्या साईडनं व्यवस्थित असं एका आकारामध्ये हे मिश्रण थापून घ्यायचं, म्हणजे वड्यासुद्धा एकाच आकारामध्ये तयार होतात. मिश्रण हलकंसं कोमट असेपर्यंतच ह्याच्या वड्या पाडून घ्यायच्या. तुम्हाला ज्या आकारामध्ये वड्या करायच्या असतील त्या आकारामध्ये तुम्ही ह्याचे काप तयार करून घेऊ शकता. असे सुरीने ह्याला सुरुवातीला काप करून घ्यायचे आणि मिश्रण पूर्णपणे थंड करून घ्यायचं आणि त्यानंतरच वड्या डिमोल्ड करायच्या. गरम असताना वड्या काढल्या तर त्याचा आकार व्यवस्थित निघत नाही. तर इथं बघा आपण ह्या वड्या मस्त अशा चौकोनी आकारामध्ये कट करून घेतोय. अर्ध्या तासासाठी हे मिश्रण आपण फॅनखाली ठेवलेलं होतं. आता मिश्रण पूर्णपणे थंड झालं आहे. आपण जे कट मारून घेतलेले आहेत त्याला व्यवस्थित असं पुन्हा एकदा कट मारून घ्यायचं आणि मग वड्या काढून घ्यायच्या. वड्या बघा अगदी व्यवस्थित अशा चौकोनी आकारामध्ये निघतात.
वड्यांचा आकार आहे तो अजिबात बिघडत नाही आणि व्यवस्थित अशा वड्या डिमोल्ड होतात. कोणताही त्रास न होता अगदी छान अशा खुसखुशीत खायलासुद्धा मऊसूत अशा ह्या वड्या तयार होतात. इथं जर तुम्ही गूळ खूप जास्त जर कडकडीत गरम करून घेतला तर वड्या कडक होतात. जर इथं गूळ फक्त तुम्ही मेल्ट करून घेतला आणि त्यामध्ये हे मिश्रण घातलं तर वड्या छान मऊसूत होतात. इथं पाक करायचं सुद्धा तुम्हाला अजिबात टेन्शन नाही आहे आणि गुळाचं आणि तिळाचं जे प्रमाण आहे ते आपल्याला अगदी समान घ्यायचं आहे. जितका गूळ घेताल ना तितकंच बाकीचं साहित्य तुम्हाला मोजून समप्रमाणात घ्यायचं आहे. तर या वड्या अगदी व्यवस्थित अशा डिमोल्ड होतात. जर गुळाचं प्रमाण कमी घेतलं तर वड्या व्यवस्थित अशा सेट होत नाही. मिश्रण जर खूप जास्त तुमचं जर कोरडं झालं असेल तरीसुद्धा वड्या व्यवस्थित पडत नाही. त्यामुळे मिश्रण आहे ते आपल्याला व्यवस्थित असं मऊसूतच करून घ्यायचं आहे, जेणेकरून वड्या व्यवस्थित सेटही होतात आणि व्यवस्थित डिमोल्ड होतात. तर इथं आपली खुसखुशीत अशी वडी तयार झालेली आहे. या संक्रांतीला तुम्ही या पद्धतीने ही वडी नक्की तयार करून पहा. परफेक्ट वडी तयार करण्यासाठी खूप साऱ्या टिप्स मी इथं तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. त्यामुळे पहिल्यांदा जरी तुम्ही ही वडी बनवलीत ना तरी अगदी परफेक्ट अशी तुमची वडी तयार होईल. तुम्हाला जर माझी रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच एका छानशा नवीन रेसिपीसोबत. धन्यवाद.